आम्ही जातो अमुच्या गावा, आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असं म्हणत संत श्रेष्ठ तुकोबारायांनी देहू नगरीतून सदेह वैकुंठ गमन केले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुकाराम बीज म्हणजे काय किंवा मग तुकाराम बीज का व कोठे कशी साजरी केली जाते. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज असं म्हणत होते की आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकोबाराय यांनी सदेह वैकुंठ गमन केलं, तो दिवस म्हणजेच तुकाराम बीज. म्हणून आपण हा अगदी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये Bhajan kirtan आणि प्रवचन करत हा तुकाराम बीजेचा सोहळा साजरा केला जातो. तुकाराम बीजेच्या सोहळ्याला लाखो वारकरी आवर्जून भेट देतात, कारण याची देही याची डोळा हा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी देहू या नगरीमध्ये असंख्य लोकांची मांदियाळी भरते. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू ही पदवी मिळाली होती. जगद्गुरू संत तुकाराम हे सतराव्या शतकातील वारकरी संत आणि कवी होते. आपल्या रचनामधून त्यांनी समाज प्रबोधन केले. विठोबा हे आराध्य दैवत असलेल्या संत तुकारामांचा जन्म माघ शुद्ध पंचमी दिवशी झाला. असं म्हटलं जातं की ज्ञानदेवानी रचलेल्या भक्तीच्या चळवळीचा खऱ्या अर्थाने कळसास नेण्याचे काम हे संत तुकारामांनी केले. म्हणजेच ज्ञानदेवानी भक्ती मार्गाचा पाया रचला तर त्याचा कळस हे संत तुकाराम महाराज झाले. त्यामुळे महाराष्ट्राबाहेर वारकरी संप्रदाय आणि भागवत धर्माचा प्रसार करण्याचे काम त्यांचा मोलाचा वाटा आहे. समाजावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून समाजाला नवा धर्म, नवी भाषा देण्याचे काम तुकारामांनी केलं. तुकारामाचे धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शन ठरत आहे. त्यामुळेच या संतांच्या भूमीत तुकाराम बीज हा वैकुंठ गमन सोहळा म्हणून आपण साजरा करतो. तुकाराम महाराजांनी जेव्हा अनिष्ट रूढी आणि परंपरा यांच्या विरोधात आपल्या धारदार वाणीने रान उठवलं होतं, त्यावेळच्या समाजाला जागृत करण्याचं आणि त्यांना अन्यायाशी लढण्याचं बळ तुकोबारायांनी दिलं होतं. अगदी छत्रपती शिवाजी महाराजही संत तुकोबाराय यांचं दर्शन किंवा मग आदर्श मानत होते. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. संत तुकारामांनी सोळाशे पन्नास साली फाल्गुन कृष्ण पक्षाच्या दुसऱ्या दिवशी मध्यान्हाला आपला सदेह किंवा मग देह सोडला तर ते सदेह वैकुंठाला गेले असं एकमेव उदाहरण आहे की या आपल्या संपूर्ण जगभरामध्ये असं मानलं जातं की तुकोबाराय हे एकटेच होते ज्यांनी साक्षात भगवंतानी आपलं स्वतःच गरुड वाहन पाठवलं आणि तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले. मराठी संस्कृतीतील भक्तिपंथाचे एक महान प्रवर्तक संत तुकाराम यांची जगभरात लाखो लोक पूजा करतात. असं म्हटलं जातं की वारकरी संप्रदायाचा पाया सुद्धा संत तुकाराम आणि ज्ञानेश्वरांनी रचला होता. आजपर्यंत वारकरी संप्रदायामध्ये संत तुकारामांचे अभंग घेऊनच कीर्तन आणि भजन केलं जातं. मराठी संस्कृतीतील भक्तिपंथाचे एक महान प्रवर्तक संत तुकाराम यांची जगभरात ख्याती आहे. त्यांचे अभंग आणि शिकवणीपासून लोक प्रेरणा घेतात. देहू नगरीमध्ये संत तुकोबारायांचं जन्मगाव तर आहेच, पण तेथे त्यांचं पांडुरंगासोबत अतिशय भव्य दिव्य असं मंदिर सुद्धा आहे. संत तुकोबारायाच्या मंदिराच्याच आवारामध्ये एक झाड आहे, ते झाड म्हणजेच नांदुरकीचं झाड. तुकाराम बीजेचा सोहळा याची देही याची डोळा पाहायला लाखो भाविक देहूतल्या विठ्ठल मंदिरात गर्दी करतात. तुकोबारायाच्या नामघोषात जयघोषात आसमंत भरून निघतो आणि त्या दिवशी देवळाच्या आवारातील ते नांदुरकीचं झाड अगदी थरारून उठतं. म्हणजेच तुकाराम महाराज जे वैकुंठ गमन होतं ते दुपारी बारा नंतर झालेलं होतं, म्हणजेच मध्यान्हामध्ये झालं होतं आणि तेव्हाच हे नांदुरकीचं झाड अगदी लखलखून हलतं. तर तो देखावा पाहण्यासाठी तेथे भक्तांची गर्दी झालेली असते. तर आता आपण पाहणार आहोत की नेमकी तुकाराम बीजेची कहाणी काय आहे किंवा पौराणिक महत्त्व काय आहे. संत तुकाराम महाराजांनी समाजातील अंधश्रद्धावर भर परखड भाष्य केलं, विठोबांची मनोभावे पूजा केली, आपलं सर्वस्व त्यांनी विठुरायाच्या चरणी दान केलं. त्यांची अगाध भक्ती पाहून शेवटी विठ्ठलाला सुद्धा तुकोबारायांचं दर्शन घेण्याची आस लागली. पण संत तुकारामांचं असं म्हणणं होतं की हे पांडुरंगा, फक्त तुझ्या दर्शनाने माझी तृषा भागणार नाही, तर मी तुझा एवढा परम भक्त आहे, तर तुझ्या चरणी मला कायम स्थान द्यावं, अशी विनंती संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाच्या चरणी केली होती. त्या विनंतीलाच मान देऊन श्रीहरी विष्णूंनी आपलं गरुड वाहन देहू येथे पाठवलं. ते जे वाहन आहे ते त्या झाडापासून गेलं होतं किंवा शेकडो लोकांच्या उपस्थितीत कीर्तन करतानाच तुकोबारायांनी आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा म्हणत सदैव वैकुंठाला गेले होते आणि तेव्हाच ते नांदुरकीचं झाड लखलखून हललं होतं. म्हणूनच आजपर्यंत बरोबर तुकाराम बीजेच्या दिवशी त्याच मुहूर्तावर आणि त्याच वेळी ते झाड लखलखून हलतं आणि तुकाराम बीजेचा सोहळा संपन्न होतो. तर संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांची बीज आपण श्रद्धास्थान म्हणून किंवा मग वारकरी संप्रदायातील महान असे संत म्हणून साजरी करतो. तर ही तुकाराम बीजेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.